Mahadevi हत्तीनीमुळे vantara हे चर्चेत होतच, पण आता पुन्हा एकदा देश विदेशातून प्राणी बेकायदा आणणं, त्यांना वाईट वागणूक देणं, आर्थिक गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार अशा गंभीर आरोपांमुळे गुजरातच्या जामनगरमध्ये रिलायन्स फाउंडेशनद्वारे चालवला जाणारा vantara हा वन्यजीव पुनर्वसन प्रकल्प सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय आणि यामुळेच आता सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश दिलेत. हे आरोप मुख्यतः माध्यमे आणि समाज माध्यमांवरील बातम्यांवर आधारित आहेत. याचिकेत केंद्रीय वन्यजीव प्राधिकरण, CITES करार आणि पर्यावरण मंत्रालयाच्या कृतींवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेत. सर्वोच्च न्यायालयाने माजी न्यायमूर्ती जे. चेलमेश्वर यांच्या नेतृत्वाखाली SIT स्थापन केली असून यामध्ये माजी मुख्य न्यायमूर्ती, माजी पोलीस आयुक्त आणि सीमा शुल्क विभागाचे अधिकारी सामील आहेत. ही चौकशी वन्यजीव संरक्षण कायदा, प्राणी आयात निर्यात नियम आणि प्रकल्पाच्या कार्यपद्धतीवर लक्ष केंद्रित करेल. तर हे प्रकरण एकूणच काय आहे आणि त्याचे परिणाम नेमके काय होऊ शकतात आणि यामध्ये SITची जबाबदारी नेमकी काय असणार आहे हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. सर्वात आधी vantara प्रकरण काय आहे हे थोडक्यात समजून घेऊयात. vantara हा रिलायन्स फाउंडेशनचा गुजरातमधील जामनगर येथील वन्यजीव पुनर्वसन प्रकल्प आहे. याला Shriners Zoological Rescue and Rehabilitation Centre असेही म्हणतात. न्यायमूर्ती जया सुकीन यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेमुळे हा प्रकल्प चर्चेत आलाय. याचिकेत देश विदेशातून प्राणी बेकायदा आणणं, त्यांना वाईट वागणूक देणं, आर्थिक गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. सर्वोच्च न्यायालयाने या आरोपांची गांभीर्याने दखल घेत विशेष तपास पथक स्थापन केले. या तपासात वन्यजीव संरक्षण कायदा आणि प्राणी आयात निर्यात नियमांचं पालन तपासलं जाईल. सोमवारी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने, ज्यामध्ये न्यायमूर्ती पंकज मित्तल आणि न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांचा समावेश होता, vantara प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश दिलेत. माजी न्यायमूर्ती जे. चेलमेश्वर यांच्या नेतृत्वाखालील या पथकात माजी मुख्य न्यायमूर्ती राघवेंद्र चौहान, माजी पोलीस आयुक्त हेमंत नगराळे आणि सीमा शुल्क विभागाचे अनिश गुप्ता यांचा समावेश आहे. SITला 12 सप्टेंबर पर्यंत अहवाल सादर करण्यास सांगितलाय. आवश्यकता भासल्यास मुदतवाढ मिळू शकते. पुढील सुनावणी 15 सप्टेंबरला होईल. सर्व संबंधित संस्थांना SITला पूर्ण सहकार्य करण्याचे निर्देश देण्यात आले. तर यामध्ये SITची जबाबदारी नेमकी काय असणार आहे? तर वंताराकडून भारत आणि परदेशातून प्राणी, विशेषतः हत्ती ताब्यात घेण्याची प्रक्रिया तपासणी, वन्यजीव संरक्षण कायदा 1972चं अनुपालन आणि त्या अंतर्गत प्राणी संग्रहालयासाठी तयार केलेल्या नियमांची पडताळणी करणे, CITES आयात निर्यात कायदे आणि जिवंत प्राण्यांच्या आयात निर्यातीसंबंधी अन्य वैधानिक गरजांचे अनुपालन होतं का हे तपासणं, पशुपालन, पशुवैद्यकीय निगा, प्राण्यांच्या स्वास्थ्याचे मानक, जीवितहानी व त्यांच्या कारणांचा अभ्यास करणे, तसेच हवामानाच्या स्थितीबद्दल तक्रारी आणि औद्योगिक क्षेत्राजवळील ठिकाणांशी संबंधित आरोपांबाबत तपास करणे, तसेच डामडौल किंवा खाजगी संकलन, पुनरुत्पादन, संवर्धन उपक्रम आणि जैवविविधता संपदेचा वापर या संबंधीच्या तक्रारी तपासणे, पाणी आणि कार्बन क्रेडिटच्या गैरवापरांसंबंधी तक्रारींची शहानिशा करणे आणि आर्थिक अनुपालन, आर्थिक गैरव्यवहार इत्यादींशी संबंधित तक्रारी तपासणे. या तपासातून वनताराच्या कार्यपद्धतीवर प्रकाश पडेल आणि आरोपांमध्ये तथ्य आहे का हे स्पष्ट होईल. vantara प्रकरणाची चौकशी वन्यजीव संरक्षण आणि पर्यावरण कायद्याच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. जर हे आरोप खरे ठरले तर रिलायन्स फाउंडेशन आणि संबंधित संस्थांवर कायदेशीर कारवाई होऊ शकते. तसेच यामुळे वन्यजीव पुनर्वसन प्रकल्पांच्या कार्यपद्धतीवर अधिक कडक नियम लागू होऊ शकतात. जर आरोप निराधार ठरले तर याचिका फेटाळली जाईल. या तपासामुळे वन्यजीव संरक्षण कायद्याचं पालन आणि पारदर्शकतेचं महत्त्व अधोरेखित होईल. याचा परिणाम भविष्यातील प्रकल्पांच्या नियोजनावर आणि पर्यावरण संरक्षणाच्या धोरणांवर होऊ शकतो. vantara प्रकरण हे वन्यजीव संरक्षण आणि कायदेशीर पारदर्शकतेच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी होणार आहे, ज्यामुळे सत्य समोर येईल. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.